नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झालं मला एक प्रश्न बरेचसे लोक विचारतायत की समोरचा व्यक्ती त्रास देत असेल तर त्याला कसं हँडल करायचं. मी ह्याच्या आधी पण ह्या गोष्टीवरती बोललो होतो. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आपल्या ध्येयाप्रती आपली संपूर्ण ऊर्जा यूज करतो, आपण कुणाकडेच लक्ष देत नाही ना, त्यावेळेस मग हा प्रॉब्लेम आपल्याला जाणवत नाही. पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, ज्या व्यक्तीला आपल्याला इग्नोर करायचं ना त्याच व्यक्तीला आपल्याला सतत बोलावं लागतं, त्याच्याजवळ जावं लागत असतं. मग ते लोक आपल्या घरात असू शकतात, आपल्या कामाच्या ठिकाणी असू शकतात किंवा कुठेही असू शकतात. म्हणजे त्यांना आपली इच्छा नसली तरी पण आपल्याला बोलावं लागतं. मग त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युअलमध्ये खऱ्या प्रॉब्लेमला सुरुवात होते. समोरचा व्यक्ती निगेटिव्ह आहे, पूर्णपणे थर्ड क्लास आहे, त्याला आपली बोलण्याची इच्छा देखील नाही हे आपल्याला माहीत असतं, तरी पण आपल्याला नाईलाजाने त्याला बोलावं लागतं, कारण आपल्याला तिथं काम करायचं असतं. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण कुठे जरी गेलो, कुठल्या जरी ठिकाणी गेलो ना, असे दोन चार नमुने कुठे ना कुठे शंभर टक्के असतातच, जे आपल्याला अजिबात आवडत नसतात, पण अशा लोकांसोबत आपल्याला संबंध ठेवावे लागतात. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, समोरचा व्यक्ती इतका थर्ड क्लास असतो, त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं काय देणं घेणं नसतं. आपल्यामुळे एखाद्याला त्रास होतोय, एखादा व्यक्ती हर्ट होतोय, इनफॅक्ट समोरच्या व्यक्तीला जेवढा त्रास होईल ना तेवढा त्याला आनंद मिळत असतो. समोरचा व्यक्ती जेवढा सहन करेल, जेवढं त्याला ऐकून घेईल, त्याच्यासमोर जेवढं नम्रतेनं राहील ना तेवढं त्याला भारी वाटायला लागतं. आणि अशा मूर्ख लोकांना जर एकदा कळालं की समोरचा व्यक्ती कमजोर आहे, त्याला आपण त्रास देऊन देखील तो आपल्याला काय बोलत नाहीये, असं जर त्याला रिअलाईज झालं ना, मग तो आपल्याला आणखी त्रास द्यायला लागतो. पण ज्यावेळेस ही आपल्या आयुष्यामध्ये अशी वेळ येते ना, त्यावेळेस आपण समोरच्यासोबत लढणं खूप महत्त्वाचं असतं. त्यावेळेस जर आपण शांत राहिलो, नम्र राहिलो, सभ्य राहिलो ना, तर तो व्यक्ती आपली पोती वळखायला लागतो. मग तो ज्या पद्धतीने आपल्याला टॉर्चर करत असतो ना, ते टॉर्चरचं प्रमाण वाढायला लागतं. पण त्यावेळेस जर आपण त्यासोबत लढा दिला तर तो जास्त नाही काय करू शकत. इनिशियली आपण त्याला देखील दुर्लक्ष करायचं, त्याला समजून घ्यायचं. पण जर त्याला मराठीत कळत नसेल तर मग त्या ठिकाणी आपल्याला लढावं लागतं. मग त्याला ज्या भाषेत कळतं ना त्या भाषेत आपल्याला उत्तर देण्याची आपली तयारी असली पाहिजे. जर आपण त्याला बोललो नाही, त्याला जर टाळायला लागलो ना, तर तो मग आपल्याला कमजोर समजून आपला फायदा उचलायला लागतो. आणि अशी एक दोन तरी लोक प्रत्येकाच्या आयुष्यात कोण ना कोणीतरी असतातच, जी जाणीवपूर्वक समोरच्याला त्रास देत असतात. पण ज्यावेळेस आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असा व्यक्ती आयडेंटिफाय होतो ना, जो आपल्याला जाणीवपूर्वक त्रास देतोय, अशा व्यक्तीला कधी कच्चं नाही सोडायचं. तो जसा वागतोय ना त्या पद्धतीनंच त्यासोबत रिॲक्ट करायचं. त्यानं जर आपल्याला एक बोल असेल तर आपण दोन बोलायचं. पण जर आपल्याला त्याच्यासोबत नाईलाजाने राहावं लागत असेल तर, पण जर आपला आणि त्याचा संपर्क जास्त येत नसेल ना, तर मग त्याला इग्नोर करून टाकायचं. जे रस्त्यावर गाडीच्या मागं पळणारी जी कुत्रे असतात ना, अशा कुत्र्यांना कधी भाव नाही द्यायचा, कारण त्यांचा आणि आपला संपर्क जास्त नसतो. तिथून एकदा आपण निघून गेलो ना, परत आपण तिथं कधी येत नसतो. पण समोरच्या व्यक्तीसोबत आपल्याला रिलेशन ठेवावं लागतंय, त्याच्यासोबत आपला कंटिन्युअसली संपर्क येतोय, आणि जर तो जाणीवपूर्वक आपल्याला जर त्रास देत असेल तर त्यावेळेस मग हायगय नाही करायची. जर त्यावेळेस आपण जर त्याला कमजोर दिसलो ना, तर मग तो आपलं शोषण करायला लागतो आणि त्याचा बघून बाकीची पण लोक आपला फायदा उचलायला लागतात. आणि त्याचं जे टेन्शन असतं ना, ते आपल्या चोवीस तास डोक्यामध्ये फिरायला लागतं. तो व्यक्ती आपल्याला लांब जरी दिसला ना तरी आपला संपूर्ण मूड जातो, आपल्या तोंडात अक्षरशः शिव्या यायला लागतात आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, आपल्याला त्रास व्हायला लागतो. पण ज्यावेळेस असा व्यक्ती आपल्या आयुष्यात असतो ना, त्यावेळेस आपण पण त्याच्यासोबत त्याच पद्धतीनं वागणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपण त्याच्यासोबत असं वागायला लागतो ना, आणि ज्यावेळेस त्याला कळतं की हा शेराला सव्वा शेर आहे, मग तो आपला जास्त नाद नाही करत.
पण हा जो रिवोल्ट आहे ना हा प्रायमरी स्टेजला करणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तो संपूर्ण पोती ओळखतो ना, मग आपण रिवोल्ट जरी करायला गेलो ना तर तो मग मेचत नाही. त्याला एकाच भाषेत स्पष्टपणे मोठ्यानं सांगायचं की बाबा हे आपल्याला असलं चालत नाही. ज्यावेळेस आपण त्याला असं बोलतो ना मग तो आपल्यापासून एक अंतर ठेवतो. पण असं आपल्याला बोलता आलं पाहिजे. बरीचशी लोक आहेत जी ह्या गोष्टी सहन करतात, समोरच्याला बोलत नाहीत, त्यामुळे ते आयुष्यभर सफरिंगमध्ये राहतात. समोरचा व्यक्ती काही जरी सांगितला, काही जरी बोलला तर ते गपचूप ऐकून घेतात आणि तो व्यक्ती जास्तच त्यांच्यावर टॉर्चर करत राहतो. माझ्या पण आयुष्यामध्ये रिसेंटली मी ह्या सिच्युएशनमधून गेलो आहे म्हणून बोलतोय. कसं असतं माहिती आहे का, मूर्खांच्या नादी कशाला लागायचं म्हणून आपण त्या गोष्टीला दुर्लक्ष करत असतो, पण तोच मूर्ख आपल्याला कमजोर समजून हळूहळू मोठा व्हायला लागतो आणि आपल्याला टॉर्चर करण्याचं प्रमाण वाढवायला लागतो. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहायचं. समोरचा व्यक्ती एक बोलला ना, आपली दहा बोलण्याची तयारी असली पाहिजे, तेव्हाच मग आपण त्या ठिकाणी टिकू शकतो. जर आपल्याला ते बोलण्याचं धाडस नसेल, आपण जर सभ्य असू, नम्र असू ना, मग तो व्यक्ती आपल्याला टॉर्चर करायला लागतो आणि कालांतराने इतकं टॉर्चर करतो की आपणच त्या ठिकाणी सोडून जातो. पण जर त्या ठिकाणी आपल्याला टिकायचं असेल, काम करायचं असेल ना, तर शेरास सव्वा शेर बनणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण असं निर्भीडपणे वागलो नाही ना तर मग हातानं आपण दुःखी राहायला लागतो. विनाकारण आपल्या डोक्यात ते टेन्शन चालायला लागतं. कामाचं टेन्शन वेगळं आणि असल्या निगेटिव्ह थर्ड क्लास लोकांचं टेन्शन वेगळं असतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना, ह्या प्रॉब्लेमला भरपूर लोक फेस करतायत म्हणून मी बोलतोय. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही हा प्रसंग जगला असाल ना तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि आयुष्यामध्ये ना स्ट्रॉंग बना. समोरचा व्यक्ती ज्या पद्धतीनं आहे ना त्या पद्धतीनं आपण त्यासोबत ॲक्ट करायचं असतं. जर त्याला जर आपण कमजोर दिसलो ना तो आपल्यावर शंभर टक्के अटॅक करतो. वर्बली करतो, नॉन वर्बली करतो, किंवा त्याला ज्या पद्धतीनं जमतं ना त्या पद्धतीने तो आपल्यावर अटॅक करतो. त्यामुळे जी लोकं सहन करतात, जी लोकं सभ्य आहेत, नम्र आहेत ना, त्या लोकांनी पॉवरफुल होणं खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि अशा रिलेटेड तुमच्या आयुष्यामध्ये जर एखादा प्रॉब्लेम असेल ना तर तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.